Hello friends, welcome to my channel. आता जे यूट्यूबच्या व्हिडिओचं थंबनेल बघून किंवा हेडलाईन्स वाचून तुम्हाला समजलंच असेल की मी माझी फर्स्ट International Trip करते आहे. फिरायला जनरली सगळ्यांनाच आवडतं, मग इंडियामध्ये असो किंवा इंडियाच्या बाहेर असो. इंडियामध्ये मी म्हणजे फिरली आहे, कोकणात असेल, गोव्याला असेल किंवा कुलू मनालीला असेल. मी आधी पण याच्या आधी प्लेनने ट्रॅव्हल केलं आहे. मोस्टली मला प्लेनने, ट्रेनने म्हणजे सगळीकडेच बघ कारने पण आवडतं, बसने पण आवडतं फिरायला. International Trip करण्याचा माझा फर्स्ट टाईमच एक्सपिरियन्स असणार आहे. तर मी ह्यावेळी जाते आहे दुबईला. मी आणि माझी एक मैत्रीण, आम्ही दोघीजणी जातो आहे. मी खूप एक्सायटेड आहे की फर्स्ट माझी International Trip आहे. तर मी तिकीट वगैरे बुक केलं आहे आणि माझा विजा पण आला आहे. आता मी जाणार आहे, तर त्याच्यासाठी माझी शॉपिंग चालू आहे, खरेदी चालू आहे. एक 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 सामान मी घेते आहे. तर त्याचा पण मी व्हिडिओ बनेल की मी काय काय खरेदी केली आहे आणि सोबत बॅग बॅग कशी बॅग पॅक करायची, ट्रॅव्हलिंगमध्ये आपल्याला काय काय वस्तू लागतात, तर त्याचा पण मी व्हिडिओ एक नक्की बनवेल. दुबईमध्ये भरपूर प्लेसेस आहे बघण्यासारख्या. बुर्ज खलिफा असेल किंवा गोल्ड सूक आहे, मिरॅकल गार्डन आहे, अजून डेझर्ट सफारी एक आहे, असे भरपूर प्लेसेस आहे. तर तिथे आम्ही सिक्स डेजसाठी आणि फाईव्ह नाईटसाठी जाणार आहोत. मी फर्स्ट टाईम जेव्हा प्लेनमध्ये बसली होती तर किंवा बसण्याच्या वेळेला मला थोडंसं असं भीती होती की कसं वाटतंय काय, कारण मी काही लोकांचे अनुभव माझ्या मैत्रिणींचे किंवा असं रिलेटिव्हचे ऐकले होते की प्लेनमध्ये टेक ऑफ करताना किंवा लँडिंग करताना त्रास होतो वगैरे. तर मला तसं काहीच नाही झालं, मला छान वाटलं ॲज युजल. तर आणि वरती जेव्हा प्लेन जेव्हा आपण एकदम ढगांमध्ये असतं प्लेन, तर तेव्हा जे तुम्हाला तुम्ही विंडो ओपन, एकतर माझी विंडो सीट होती दोन्ही वेळेला, तर विंडो ओपन केल्यानंतर बाहेर जे क्लाउड वगैरे दिसतं ना विंडोमधून, ते एकदम ब्राईट लाईट सनलाईट असते तिथे, तर ते मला खूप भारी वाटलं होतं तेव्हा. तर असा माझा एक्सपिरियन्स होता फर्स्ट टाईम फ्लाईटमध्ये बसण्याचा. आता ह्या वेळेला पण बघूयात कसं वाटतंय काय. <laughs> Second time second third time प्लेनमध्ये बसण्याचा एक्सपिरियन्स असेल माझा. तुम्ही माझ्या चॅनलवर आतापर्यंत साडी शॉपिंग, ज्वेलरी आणि साडी किंवा कपड्यां रिलेटेड शॉपिंग व्लॉग्स बघितले, तर हा माझा ह्या चॅनलवरचा फर्स्ट ट्रॅव्हल व्लॉग असणार आहे. तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा आणि म्हणजे जेणेकरून मी नवीन व्हिडिओ जेव्हा अपलोड करेल तर तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन येईल आणि माझे बाकीचे व्हिडिओ तुम्हाला बघता येतील. आणि तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज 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 तुमच्या फ्रेंड्स अँड फॅमिलीसोबत नक्की नक्की शेअर करा आणि व्हिडिओ माझ्या शेवटपर्यंत बघा. आता जेव्हा मी ज्वेलरीचे असतील किंवा साड्यांचे, कपड्यांच्या रिलेटेड जेव्हा मी व्हिडिओज बनवते ना, तर साड्यांचे जेव्हा व्हिडिओज आम्ही कलेक्शन दाखवतो व्हिडिओमध्ये, तर तेव्हा आम्ही सुरुवात स्टार्टिंग रेंज म्हणजे एकदम मिनिमम रेंजपासून तर हेवी रेंजपर्यंत साड्या दाखवण्याचा आमचा प्रयत्न असतो. कारण सुरुवातीलाच हेवी रेंज दाखवली किंवा असं रँडम नाही दाखवत कोणत्याही शॉपमध्ये गेल्यानंतर. एक मिनिमम रेंजपासून तर हाय रेंजपर्यंतचे साड्यांचं किंवा ड्रेस, कुर्तीज किंवा जे जे कलेक्शन मी दाखवत असेल तर ते हाय रेंजपर्यंत व्हॅरी होतं. त्याच्यामुळे तुम्ही जर सुरुवातीलाच असं एक एक मिनिटाचा वगैरे दीड मिनिटाचा व्हिडिओ बघून स्किप केला तर तुम्हाला ज्या वरच्या क्वालिटीच्या म्हणजे हाय रेंजच्या आणि चांगल्या क्वालिटीच्या ज्या साड्या आहेत ना त्या तुम्हाला बघ बघणं होणार नाही. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला मिनिमम रेंज टू हाय रेंजपर्यंतच्या सगळ्या व्हरायटीज बघायला मिळतील. आणि गोल्ड ज्वेलरीचं ज्वेलरीच्या शॉपमध्ये तर मग थोडं व्हॅरी होतं की जसं वेट असेल ज्वेलरीचं तसं त्याचं कॅल्क्युलेशन, त्याचे मेकिंग चार्जेस आणि वजन आणि त्याचा रेट होतो. तर ते पण व्हिडिओज तुम्ही माझे शेवटपर्यंत नक्की बघा आणि कमेंट करा. कमेंट मला मी मी सगळ्या कमेंट वाचते, मी सगळ्यांना रिप्लाय करते. तुम्ही माझे बाकीचे पण व्हिडिओ बघू शकता. चुकून मे बी एखादी राहिली असेल पण मी मोस्टली नाईंटी नाईन पर्सेंट सर्व कमेंट्सला मी क रिप्लाय देण्याचा प्रयत्न करते आणि मी सर्व कमेंट्स मी वाचते. तर माझ्या बाकीच्या नितीन वस्त्रकलाच्या व्हिडिओला किंवा बाकीच्या व्हिडिओजला पण खूप छान छान कमेंट्स आले, मी सर्वांना रिप्लाय दिलाय. तर ह्या व्हिडिओला पण कमेंट करा, मला पण कळवा तुम्ही तुम्ही तुमचं फर्स्ट ट्रॅव्हल डेस्टिनेशन काय होतं, तुमचे एक्सपिरियन्स मला नक्की कळवा. आणि माझे अपकमिंग व्हिडिओज पण नक्की बघा, ज्याच्यामध्ये मी दुबईला जाण्यासाठी केलेली कपड्यांची शॉपिंग दाखवेल आणि बॅग पॅकिंगचा एक व्हिडिओ बनवेल. तर माझे व्हिडिओ नक्की बघा.